साताऱ्यातील विसर्जन मिरवणुकीला सुरुवात. पारंपरिक ढोल ताशांच्या निनादात लाडक्या बाप्पाला दिला जातोय निरोप. लाडक्या बाप्पाची 10 दिवस मनोभावे पूजा केल्यानंतर आज अखेर आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देण्यासाठी सातारा नगरी सज्ज झाली. सकाळपासूनच नागरिकांनी आपल्या घरातील बाप्पाला निरोप दिल्यानंतर आता साताऱ्यातील सार्वजनिक गणेश मंडळांच्या विसर्जन मिरवणुकीला देखील पारंपरिक ढोल ताशाच्या निनादात मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झाली. आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप देताना सर्वच भक्तांचा ऊर दाटून आलाय. 10 दिवस मनोभावे पूजा केल्यानंतर आपल्या बाप्पाला पुढच्या वर्षी लवकर या अशी विनवणी करून आता सर्वत्र निरोप दिला जातोय. या मिरवणूक कालावधीमध्ये साताऱ्यातील मुख्य बाजारपेठ असलेला राजवाडा राजपूत आणि कर्मवीर पथ या मिरवणूक मार्गावरील वाहतूक पोलीस प्रचाराच्या वतीने बंद ठेवण्यात आले. तर मिरवणुकीत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी देखील सातारा पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलाय. सातारा नगरपालिकेने शहरातील बुधवार नाका परिसर येथे 110 टनाच्या क्रेनच्या सहाय्यानं सार्वजनिक गणपतीच्या विसर्जनाची सोय केली. तर सकाळपासून घरगुती गणपतीचं विसर्जन संगम माऊली तसेच सातारा नगरपालिकेने सातारा शहरात केलेल्या विविध कृत्रिम सोयीवरून आपल्या लाडक्या बाप्पाला मनोभावे निरोप दिला जातोय.